आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये CBSEच्या धर्तीवर NCERTचा अभ्यासक्रम राबवणार ह्या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे, जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे. परंतु या अभ्यासक्रमामध्ये CBSEचा मंत्री महोदय 1 ते 10मध्ये म्हणजे पहिली ते 10वीपर्यंत CBSEच्या इतिहासाचे 2200 पानं आहेत आणि त्या 2200 पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त 68 शब्दच त्या ठिकाणी आहेत. हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, CBSEच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे. हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव SCERTने NCERTला पाठवला आहे. इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय, तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसते. याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं.
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सत्यजीत तांबे यांनी उपस्थित केल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ CBSE बोर्डाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT Delhi यांच्यामार्फत तयार करण्यात येते आणि आपल्या राज्याचा अभ्यासक्रम हा SCERTच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात येते. परंतु आपण उपस्थित केलेला मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ह्या दोन्ही जागतिक राजांचा गौरव करण्याचा, सन्मान करण्याचं काम जेवढं या महायुती सरकारनं केलं एवढं इतिहासात कधीही कोणी त्या ठिकाणी केलं नव्हतं. या ठिकाणी माझ्या बाजूला सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार बसले आहे, त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जागतिक लौकिकाचे 12 किल्ले होते, त्यांना जागतिक वारसा युनेस्कोच्या यादी मिळण्याकरिता त्यांनी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सतत पाठपुरावा केला आणि त्याचा यादीमध्ये समावेश देखील झाला. त्याच्यामुळे सरकार देखील गंभीर आहे. याच्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्मान्य भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा CBSE मध्ये 7वी आणि 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. परंतु मला असं वाटतं ही बाब आपल्या सर्वांच्या फार उशिरा लक्षात आलं. सत्यजितची इतिहास फार मोठा होता, आधीच्या काळात देखील होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मानू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ. धन्यवाद.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.